या बैठकीत सामील होणार.
आमदार बच्चू कडू साहेब येणार होते, पण त्यांना काही थोडासा विलंब झाला आहे म्हणून आमची दुपारी मीटिंग होणार आहे सर्किट हाऊसला. आणि त्या सर्किट हाऊसला मीटिंगमध्ये नेमके आघाडीचं नाव काय असावं, त्या पर्याय, तिसरा पर्याय म्हणतो आपण किंवा पहिला पर्याय म्हणा, या सगळ्याची चर्चा तिथं केली जाईल. खऱ्या अर्थाने वेगळं वातावरण Maharashtra त निर्माण झालेलं आहे की सुसंस्कृत पर्याय आपण देऊ शकतो. सगळ्या सामूहिक दृष्टिकोनातून आम्ही सगळे एकत्र या लागलेलो आहे. लोकसुद्धा व्यथित झालेले आहेत आणि लोकांना एक वेगळा पर्याय पाहिजे आहे. आणि म्हणून आज जर बघितलं असतं सगळे शेतकरी संघटनेतले सगळे प्रमुख लोकसुद्धा आज या मिटिंगला आलेत. नंतर बच्चू कडू साहेब यांना आम्ही स्वतः इथं, मी स्वतः असणार आहे त्या मिटिंगला. आणि म्हणून एक चांगला पर्याय कसा देता येईल, कॉमन मिनिमम प्रोग्राम हा कसा करता येईल, एक जे पंच्याहत्तर वर्षात नुसतं ह्या <clears throat> इकडनं तिकडं उड्या मारायच्या, तिकडनं इकडं उड्या मारायच्या, म्हणजे आपण एका गावात गेलो तर कसं एक मोठं गाव असलं की बुद्रुक असते, छोटं गाव असलं की खुर्द असते, तसं ते सगळं परिस तसं सगळं सगळं घडत चाललेलं आहे. आणि म्हणून लोकांना एक चांगलं एखादी वेगळं पण, एक नाविन्यपूर्ण पण Maharashtra आपण कसा घडू शकतो, शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra कसं करता येईल, या दृष्टीने लोक पर्याय बघायला लागले. आणि ह्याचं सगळं चर्चा आज दुपारी दुपारी एक दोन अडीचच्या दरम्यान आमची सुरू होईल. एक दोन तासात पूर्ण बऱ्यापैकी पिक्चर आमची लाईन क्लिअर होईल. पण आज स्वराज्य भवनमध्ये माजी आमदार, माजी खासदार साहेब इथं आले, त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे इथं एकत्र जमलो आणि त्यांचं मी स्वागत करतो. आपण आलात याबद्दल सुद्धा मी आपला आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं की आपण दुपारी या या
वामनराव चटप साहेब आले.
तर मला आनंद आहे की सगळे आयुष्यभर पूर्ण लढा शेतकऱ्यांसाठी देणारे सगळे प्रमुख शेतकरी नेते,
खुर्ची सांगतो, प्रेस चालू आहे, खुर्ची फक्त घ्या.
प्रमुख शेतकरी नेते सगळे इथं आलेले आहेत. आणि ह्यातनंच एक हा मेसेज फार स्ट्रॉंग आहे. शेवटी शेती हा म्हणजे देशाचं म्हणजे कृषीप्रधान देश आहे आणि अशा कृषीप्रधान देशमध्ये शेतकऱ्यांनाच त्रास होत असेल तर मग पुढे जायचं कसं? आणि यावेळी बऱ्याच वर्षानंतर सगळे वेगळ्या वेगळ्या शेतकरी संघटनेतले लोक, हा म्हणजे मेन बॉडीतले लोक सुद्धा आज त्यात बाहेर पडलेले सुद्धा लोक आज सगळे एकत्र आले की लोकांना एक काहीतरी न्याय मिळवून देण्यासाठी ही चांगली बाब आहे. आणि स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून मी या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि दुपारी जी काय आमची चर्चा होईल ती आम्ही सविस्तरपणे व्ही I P circuit हाऊसमधून आम्ही तुम्हाला संबोधित करू.
शेट्टी साहेब, शेट्टी साहेब, तुम्ही एक
Mike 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 घ्यायचं.
mic थोडं.
इकडे
नाही नाही, साहेबांना चालू इकडे.
अ, सर, तुम्ही आज पुण्यात आला आहात, काय नेमकं या बैठकीचं आयोजन आहे? तुम्ही कसं या तिसऱ्या आघाडीकडे बघताय?
शेतकरी चळवळीची पार्श्वभूमी असणारे स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना असेल किंवा बहुतेक बरेच सगळे शेतकरी चळवळीतले काही कार्यकर्ते बी आर एसमध्ये गेलेले होते, त्याच्यात Maharashtra विकास समितीमध्ये रूपांतर झालं आहे. शंकरअण्णा धोंडगे त्याचं नेतृत्व करतायत. आम्ही एक विचार केला की पहिल्यांदा शेतकरी चळवळीतल्या सगळ्या घटकांनी एकत्रित येऊन एक कधी नव्हे ते एवढं शेतकरी आज संकटात सापडला आहे. देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या या Maharashtra मध्ये होत आहेत, म्हणून आम्ही एकत्रित येण्याचं ठरवलं. दो दोन मेळावे आमचे झाले आणि एक व्यापक आघाडी करण्याच्या दृष्टिकोनातून चळवळीची पार्श्वभूमी असणारे सगळेच छोटे मोठे पक्ष एकत्रित करावा असा विचार केला. आम्ही परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्रित आलेलो होतो. त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये एक अतिवृष्टीचा जो का दौरा झाला, त्याच्यानंतर तो दौरा संयुक्त दौरा संभाजीराजे, बच्चू कडू, मी असा आम्ही केला. आणि त्याच्यानंतर आमचं एक असं ठरलं की आता अजून जरा पुढे गेलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आजची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. आणि ही बैठक ही पा प्रामुख्यानं चळवळीची पार्श्वभूमी असणारे आणि सामान्य जनसामान्यांचे प्रश्न घेऊन सातत्यानं आवाज उठवणारे जे छोटे मोठे घटक आहेत, सामाजिक संघटना आहेत, या सगळ्यांना एकत्रित करायचं आणि एक सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय आणि एक आश्वास प्रत्येक मतदारसंघातला एक आश्वासक चेहरा निवडून त्याच्या पाठीमागे सगळी ताकद उभी करायचं, या दृष्टिकोनातून या सगळ्यांना एकत्रित करण्याचा आमचा एक हा प्रयत्न आहे. अर्थात हा अजून आमचा प्रयत्नच आहे. याला शाश्वत स्वरूप आता जशा जशा बैठका होत जातील तशा प्रकारचं त्याला स्वरूप येईल असं मला वाटतं.
अ, सर, तुम्ही सरकार अतिशय जवळून पाहिलेलं आहे. नेमकं काय असं घडतंय की जेणेकरून तिसरा पर्याय या राज्यासमोर उभा राहतोय?
गेल्या पाच वर्षामध्ये महाविकास आणि महायुती हे दोन्ही सरकारं अडीच अडीच वर्ष आम्ही बघितलेली आहेत. पण याच पाच वर्षामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, अनेक सामाजिक प्रश्न निर्माण झाले आहेत. महिला असुरक्षित आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, महा सर्वाधिक बेरोजगारी Maharashtra मध्ये आहे, सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या Maharashtra मध्ये होत आहेत. तर त्याचबरोबर असंघटित मजुरांचे प्रश्न आहेत, असंघटित कामगारांचे प्रश्न आहेत.
महागाई वाढते आहे. हे सारे प्रश्न जर बघितले तर या पाच वर्षामध्ये Maharashtra ला चांगलं प्रशासन किंवा चांगलं शासन, करदात्यांनी दिलेल्या कराचा योग्य पद्धतीनं विनियोग करणारं शासन मिळालं असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणूनच काहीतरी समाजाप्रती आपलं देणं लागतो आपण, ह्या विचारानं काम करणारे जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करण्याचा म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.
या सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहात. राजकीय पक्ष कोणी अ, येणार असतील तर त्यांना तुम्ही घेणार आहात का तुमच्या काय?
सध्या तरी आम्ही सगळे छोटे मोठे पक्ष आहोत, परंतु जे Maharashtra मध्ये चार सहा मोठे राजकीय पक्ष आहेत ते दोन आघाड्यामध्ये विभागलेले आहेत आणि ते काही बाहेर पडण्याची शक्यता नाही आहे. आणि सर्वाधिक बेरोजगारी Maharashtra मध्ये आहे, सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या Maharashtra मध्ये होत आहेत, तर त्याचबरोबर असंघटित मजुरांचे प्रश्न आहेत, असंघटित कामगारांचे प्रश्न आहेत, महागाई वाढते आहे. हे सारे प्रश्न जर बघितले तर या पाच वर्षामध्ये Maharashtra ला चांगलं प्रशासन किंवा चांगलं शासन, करदात्यांनी दिलेल्या कराचा योग्य पद्धतीनं विनियोग करणारं शासन मिळालं असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणूनच काहीतरी समाजाप्रती आपलं देणं लागतो आपण, ह्या विचारानं काम करणारे जे काही घटक आहेत त्या सगळ्यांना एकत्रित करण्याचा म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.
या सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहात. राजकीय पक्ष कोणी अ, येणार असतील तर त्यांना तुम्ही घेणार आहात का तुमच्या काय?
सध्या तरी आम्ही सगळे छोटे मोठे पक्ष आहोत, परंतु जे Maharashtra मध्ये चार सहा मोठे राजकीय पक्ष आहेत ते दोन आघाड्यामध्ये विभागलेले आहेत आणि ते काही बाहेर पडण्याची शक्यता नाही आहे. आणि आम्हालाही त्यां एकूणच त्या प्रस्थापितांना शह देण्यासाठी म्हणून आम्ही त्यांची मक्तेदारी नाही. सात बारा Maharashtra चा सात बारा हा कोणा कोणाच्या बापजाद्याचा नाही आहे, तो सामान्य जनतेचा आहे. एकशे पाच हुतात्म्यांनी रक्त सांडून हा Maharashtra तयार केलेला आहे. तेव्हा यांचीच मक्तेदारी हे किंवा ते इकडून का इकडून तिकडं जायचं आणि तिकडून इकडं जायचं हे जे चालू आहे याला Maharashtra विटलेला आहे. Maharashtra ची राजकीय संस्कृती कधी नव्हे ती रसातळाला गेलेली आहे आणि एकमेकाची व्यक्तिगत हेवेदावे असले की कधी टोळी युद्ध व्हावं त्या पद्धतीनं Maharashtra मध्ये चाललेलं आहे. हे चित्र बदलायचं या विचारानं प्रेरित असणारे लोक आम्ही यात येतो, त्यामुळे ते प्रस्थापित कसं काय येऊ शकतील?
राज ठाकरे पण आहेत, ते पण सध्या एकला चलोरेचीच भूमिकेमध्ये आहेत.
त्यांची भूमिका काय आहे आम्हाला माहिती नाही, परंतु ज्यावेळी त्यांच्याकडून काही तसा संकेत आला, प्रस्ताव आला तर विचार करू, कारण शहरी भागातही आम्हाला काम करायचं आहे.
पण तुम्ही तुम्ही स्वतःहून संपर्क साधणार आहात का तिसरी आघाडी म्हणून?
मनोज,
नाही, आता आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं का, काम चालू आहे, त्याच्या बघू.
नंतरची प्रेससाठी ठेवूयात आपण थोडं.
सगळं आत्ताच कशाला विचारताय?
एक एक शेवटचा प्रश्न विचारतो. मनोज जरांगे आणि प्रकाश आंबेडकरांना एकत्र येण्यासाठी म्हणून काही प्रयत्न करणार आहात?
ही आमची आघाडी किमान समान कार्यक्रमावर आधारित आहे, त्यामुळं प्रत्येकाला आपला आपला अजेंडा थोडा मागे ठेवावा लागेल.
आणि ही तयारी असणारी सगळ्यांना सामावून घेण्याची आमची तयारी.
यापूर्वी अनेकदा प्रयत्न झालेले तिसऱ्या आघाडीत, म्हणजे तुमच्याच काळात रेडॉलस असेल अनेकदा, पण तेवढा सक्षम पर्याय उभा राहिलेला दिसलं नाही. यावेळेस तुम्ही असं वेगळं काय करणार आहात जेणेकरून एक तिसरा पर्याय स्ट्रॉंग म्हणून पुढे येईल?
कारण त्यावेळी Maharashtra ची प्रत एवढी खालावलेली नव्हती, राजकीय संस्कृती एवढी रसातळाला गेलेली नव्हती, त्यामुळं कदाचित त्यावेळी आम्हाला यश आलं नसेल. त्याही त्या रेडॉलसमध्ये चा पुढाकार घेणाऱ्यापैकी मी आहे, त्यामुळं ह्या वीस वर्षे होत आली त्या गोष्टीला, झालीच म्हणा. दोन हजार चार नऊला आम्ही ते केलं होतं, पंधरा वर्ष झाली. परंतु यावेळी हा प्रयत्न यशस्वी होईल असा मला विश्वास आहे.
सगळ्या परस्परांमध्ये शेवटी तुम्ही सांगितले कॉमन मिनिमम.
थोडे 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 प्रश्न संध्याकाळसाठी सगळं संपवलं.
अण्णा तुम्ही काय बोलणार आहे? बोला.
नाही, निवेदन झालं की आता महाराजांनी केलंय.
प्रश्न प्रश्न संध्याकाळसाठी ठेवा म्हणून विचारले नाही.
सतत साहेबांना
संध्याकाळी.
एक गोष्ट सरळ आहे की आम्ही परिवर्तन आघाडी केली, आम्हाला राजकीय, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक सगळ्या क्षेत्रामध्ये परिवर्तन व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या दोन आघाड्या आहेत त्यांनी एका आघाडीने अडीच वर्ष राज्य केलं, दुसऱ्या आघाडीने अडीच वर्ष राज्य करते. राज्यावरचा कर्जाचा डोंगर सतत वाढत चालला आहे आणि राज्य दिवाळखोरीकडे चाललं हे चित्र आहे. दुसरं असं की या बाजूला सी एम राहिलेली माणसं आहेत, त्याही बाजूला सी एम राहिलेली माणसं आहेत, पण यांनी काही दिवा लावून उजेड पाडणारं कुपोषण संपवलं नाही, प्रदूषण संपवलं नाही, नक्षलवादी चळवळीला आळा घातला नाही. एवढंच नव्हे तर जी ज्या भागातली लोकसंख्या कमी झाली त्या भागातले जे काही लोकप्रतिनिधी कमी झाले ते वाढले पाहिजे या दृष्टीने काही केलं नाही. आणि शेतकरी आत्महत्याचं सत्र रोखण्यामध्ये हे सगळे अपयशी ठरले आहे. म्हणून आम्ही सगळे शेतकरी चळवळीतली माणसं ज्यांना हे सगळं पोटातून सगळं झोंबलेलं आहे आणि म्हणून आम्ही या परिस्थितीमध्ये दोघांच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर आहे, या सगळ्या सिच्युएशनचा फायदा घेण्याच्या दृष्टीने एक सक्षम पर्याय देण्याचा आम्ही यातून प्रयत्न करतोय. जे जे समविचारी ते सोबत येतील. हे दोन मोठ्या आघाड्यातली माणसं ती ती घट्ट आहे, ती काही निघणार नाही, पण जे जे बारीक समविचारी आहे त्यांना घेऊन समान किमान कार्यक्रमावर आम्ही पुढे जायचा निर्णय घेतला आहे.
आणि सगळ्यात शेवटी म्हणजे ही Maharashtra ची मांग आहे.
आपण बसूयात आणि मग थोडं पाच मिनिटांनी निघूया.
चला.
संध्याकाळी किती वाजता सांगतो?
हो, आणि चारचा निरोप आहे सगळ्यांना, त्या हिशोबाने काय थोडं मोठं पुढं मागे बदल झाला तर कळवतो लगेच आपल्याला.
थोडं चारला
काय नाही, होऊन जाईल, चार वाजता.
हा, चारला नावं आणि मी पाठवतो लगेच आपल्याला.
नाही नाही ठीक आहे, चार म्हणजे होऊन जाईल ना काय.
नाही नाही काय असेल तर आपण लवकर.
नाही तरी त्यांना एक टाइम सांगतो.
काय नाही.
चार चार फायनल चार.
चार वाजले.
हो, लगेच.
इकडे नियोजन असताना हे साडेबाराला तिकडे असे काय होतंय का का घडतंय?
काय?
नाही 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 अहो, ते सांगून गेले तो, असं काही नाही.
नाही, नाही, नाही. साडेबारा वाजता प्रेस आहे त्यांची आता.
नाही, मग आहे ना, मग ते पुण्यातच आले, त्यांचा एक कार्यक्रम होता, ते करून ते इथे येणारच आहेत ना. तुमच्यातले प्रतिनिधी बोलले ना त्यांच्यासोबत बऱ्यापैकी सगळे.
बाकी याचं उत्तर तुम्हाला तीनलाच मिळेल.
असं काही चुकीचं झालं नका. हा, तीन वाजता.
तिथं नाही आले तर वाजू ना आपण.
हा, बरोबर आहे.
बैठकीला नाही आले तर?
चार वाजता नसतील तर बोलू शकता ना तुम्ही.
हा,
तिथं नाही आले तर वाजवणार, त्यामुळे तिथं आणायची जबाबदारी तुमची.
नाही नाही, कसं आमचं ठरले जबाबदारीचा विषय काय त्यात?
आणायचं नाही, ते येणार आहेत.
आणायला काय
आता काय
ते जरा
जबरदस्ती करायची आहे.
बच्चू भाऊ जरा चला, चला, पाणी
आपण चहा नाश्ता घेऊयात सगळ्यांनी, चहा नाश्ता घेऊयात आपण.
मदत करा ना, समोर आहात म्हणून घ्या ना. Thank you.
आपण डायरेक्ट माझं.
परत येऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही सोबत आहात.
इकडे शेजारच्या केबिनमध्ये करूयात का?